नमस्कार. ईश्वरी आणि अर्णव सध्या एकमेकांच्या फारच जवळ येत आहेत हे काहीसं आपल्याला मालिकेत पाहायला मिळत आहे. ईश्वरीच्या मनात देखील अर्णवविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण होत आहे आणि अर्णवच्या मनातही मिस इंदोरच्या विषयी काही ना काही सॉफ्ट कॉर्नर निर्माण होत आहे. आता काहीतरी सरप्राईज अर्णव सरांना आपण दिलंच पाहिजे असं ईश्वरीच्या मनात आलेलं असतं. त्यामुळे ईश्वरीने छान असं बेडरूम डेकोरेट करायचं ठरवलेलं असतं. मग ती ठरवल्याप्रमाणे थेट बेडरूमला छान आतून एकदम डेकोरेट करत असते, छान सजवत असते. आणि त्यानंतर तिला असं वाटत असतं की आता अर्णव सरांची एंट्री झाली का त्यानंतर त्यांना हे पाहून खूपच छान वाटेल आणि ते नक्कीच मला काही ना काही कॉम्प्लिमेंट देतील. इकडे आपण पाहतोय अंजलीला हे सगळं आधीपासूनच माहीत असतं की ईश्वरी अर्णव फारच आता एकमेकांच्या जवळ येत आहेत. त्यामुळे ईश्वरी अर्णवला काही ना काही सरप्राईज देणार हे आता अंजलीला माहीत असतं आणि अंजलीने थेट आता अर्णवला खालीच समजावलेलं असतं, एक गोष्ट लक्षात ठेव, खाली मी तुला आता सांगते ते तू वर ईश्वरीला सांगायचं नाही. जा, तुझी बायको तुला छान असं सरप्राईज देणार आहे, त्यासाठी तू तयार राहा. उगाचच तिला उलटून पालटून काही बोलू नकोस, चिडू नकोस, तर तिला दिलेल्या सरप्राईजचं कॉम्प्लिमेंट दे. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई तू पण ना. आणि अशातच आता अर्णव थेट फ्रेश होऊन वर जाणारच असतो. तेवढ्यात आपण पाहतोय अंजली स्वतःच्या नवऱ्याला शोधण्यासाठी बेडरूममध्ये गेलेली असते. पण काही केल्या अंजलीला तिचा नवरा म्हणजेच राकेश आजूबाजूला दिसत नसतो. त्यावर अंजली डिस्टर्ब होते. अंजली स्वतःशी बोलत असते, राजेश तर इथंच होते, गेले कुठे ते? आणि अशातच आता शेवटी वरती कोपऱ्यात लपून बसलेला राकेश अर्णव स्वतःला समजून ईश्वरीच्या बेडरूममध्ये शिरतो. ईश्वरी पाठमोरी असते. आता बेडरूममध्ये आलेला व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून अर्णव सरच असणार असं आता ईश्वरीने मनातल्या मनात ठरवलेलं असतं. आणि तेवढ्यात जवळ आलेल्या त्या राकेशने ईश्वरीला मागूनच मिठी मारलेली असते. ईश्वरी थोडंसं अंदाज घेते आणि स्वतःला म्हणते, हा स्पर्श तर अर्णव सरांचा वाटत नाहीये, कारण अर्णव सर इतक्या जलद गतीने आणि इतक्या आवळणाऱ्या परिस्थितीत मला कधीच आवळू शकत नाही. आणि अशातच ईश्वरी वळते आणि राकेशला पाहून तिला धक्का बसतो. ती स्वतःशी बोलत असते, अर्णव सरांच्या जागी तू आलायस, चल आताच्या आता बाहेर हो. त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी मी तुमच्या जवळ आलोय आणि तुम्ही मला बाहेर हाकलताय. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो तू त्याच लायकीचा आहेस म्हणून तुला हाकलत आहे मी. त्यावर राकेश म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर आता इथून मला बाहेर काढण्याचा विचार जर केला असेल ना पक्का, तर मी आता इथे सगळ्यांना सांगेन की तू मला आत बोलावलंस. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, नालायक माणसा, उगाचच मला बदनाम करण्याचा प्लॅन कॅन्सल कर, नाहीतर तुझी काय अवस्था करीन ना सांगता येत नाही मी. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, कर, तुला काय करायचं ते कर, मी नाही घाबरत तुला. असं आता राकेशने ईश्वरीला म्हणताच ईश्वरी चांगलीच हतबल झालेली असते. ती स्वतःशी बोलत असते, काय करू मी या माणसाचं, हा तर माझ्या मागे लागलेला खूप मोठा ग्रहण आहे. इकडे आपण पाहतोय आता अंजली विचार करत असते, माझा नवरा राजेश दिसत नाहीये आणि अर्णव तर इथेच खाली आहे, मग वरती ईश्वरीच्या बेडरूममध्ये कोण आहे? आणि अशातच आता कशीबशी चढत चढत अंजली शेवटी ईश्वरीच्या बेडरूमजवळ पोहोचलेली असते. त्याच वेळेला जबरदस्तीने राजेशने म्हणजेच राकेशने ईश्वरीला आपल्याजवळ ओढलेलं असतं आणि तो तिला त्रास देत असतो. हे आता बेडरूममध्ये शिरलेल्या अंजलीने पाहिलेलं असतं आणि लगेचच अंजली बोलू लागते, राजेश, राजेश काय करताय तुम्ही हे, सोडा तिला. त्यावर लगेचच आता हादरलेला राजेश म्हणजेच राकेश ईश्वरीला सोडतो आणि म्हणत असतो, राणी सरकार तुम्ही इथे, म्हणजे ही कोण आहे? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, म्हणजे तुम्ही ईश्वरीला अंजली समजून मिठी मारलेत. त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, हो मला वाटलं अंजलीच आहे माझी. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अहो पण तुम्हाला आपला बेडरूम कुठे आहे माहिती आहे ना, आपला बेडरूम तर खाली आहे ना, तुम्ही तर वर कसे आलात? त्यावर लगेचच आता ईश्वरी स्वतःशी बोलत असते, आता तर मला इथे काहीच बोलायला नको, नाहीतर उगाचच अंजली ताईंना त्रास व्हायचा. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, काय ना राणी सरकार, खरं तर मी, मी, अ, असा विचार केला की आज बहुतेक मी खालीच आलोय की काय, पण कधी पायऱ्या चढून वरती आलो माझं मलाच कळलं नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय शेवटी मागून आलेला अर्णव म्हणत असतो, ताई काही गोष्टी मी तुझ्यापासून खूप दिवसापासून लपवून ठेवल्या, पण आज मला त्या लपवायशा वाटत नाहीयेत, तर मला असं वाटतंय सगळं चित्र तुझ्यासमोर क्लिअर झालंच पाहिजे. त्यावर लगेचच आता राजेश म्हणत असतो म्हणजेच राकेश, अर्णव काय बोलतोयस तू हे, चल चल मी जातो खाली, राणी सरकार चला खाली. त्यावर अर्णव म्हणत असतो, थांब नालायका. अचानकपणे थांब नालायका असं आपल्या नवऱ्याबद्दल अंजलीने चिंटूच्या तोंडातून पहिल्यांदाच ऐकल्यावर अंजली म्हणत असते, अर्णव काय बोलतोयस तू हे, जीजू आहेत ते तुझे. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, ताई माफ कर मला, पण हा एक नंबरचा नालायक माणूस आहे, बघ हा व्हिडिओ, तू येण्याआधी या बेडरूममध्ये याने ईश्वरीबरोबर काय केलं ते. आता तो व्हिडिओ अंजली पाहते आणि अंजली एकदम शॉक होते. अंजली म्हणत असते, म्हणजे इतक्या दिवस तुम्ही मला फक्त उल्लू बनवत होतात. त्यावर लगेचच आता हा जो नालायक राकेश असतो तो म्हणत असतो, नाही ग, हा तर डमी व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ असा आजकाल कुठेही मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये बनवता येतो, त्यात काय विशेष नाही आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, हो ना, काहीच मिनिटापूर्वी मी तुमचा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ लगेचच एडिट करू शकतो का? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, हे सगळं षडयंत्र आहे माझ्या विरोधात. त्यावर आता अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी आता तरी काहीतरी बोल, नको गप्प राहूस. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो ताई, खरंच हा माणूस दिसतो तसा नाही आहे, याची दोन रूपं आहेत, एक रूप तुमच्याकडे तर एक रूप माझ्याकडे. हा माणूस दिसतो तसा नाही आहे, मी ताई तुम्हाला शंभर टक्के सांगते. आणि शेवटी अंजलीने मागचा पुढचा विचार न करता राकेशला तिथेच थोबडवलेलं असतं. राकेश म्हणत असतो, ए, ए हात उचलायचा नाही माझ्यावर. त्यावर अर्णव म्हणत असतो, हात काय, मी लात सुद्धा उचलू शकतो. आणि अशातच आता अर्णवने देखील उलटा पुलटा करत राकेशला या भिंतीवरून त्या भिंतीवर, त्या दरवाजावरून या दरवाजावर आपटायला सुरुवात केलेली असते. राकेश म्हणत असतो, मलाही हात उचलायला वेळ लागणार नाही या चिंट्या. आणि असंच आता शेवटी अर्णव म्हणत असतो, ए चिंट्या कोणाला बोललास रे? आणि अशातच आता अर्णव त्याला उलटं पुलटं करून धुतमळत असतो. अशातच आपण पाहतोय शेवटी ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर सोडा त्याला, त्या नालायक माणसाबरोबर लागण्यात काय अर्थ नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सगळ्यांनी मिळून या नालायक राकेश किंवा राजेश विरोधात काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.